नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले घरफोडी प्रकरण उघडकीस, लाखोंचा मुद्देमाल हस्तगत. तालुक्यातील निमगाव येथे झालेल्या मोठ्या घरफोडी प्रकरणाचा तपास करताना पोलिसांनी एका संशयित आरोपीस ताब्यात घेतले असून त्याच्याकडून 2,03,150 रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक अतुल थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपासात पुढे आलेल्या माहितीनुसार आरोपी नामक रमेश रवींद्र कदम, राहणार निमगाव, याने आणि इतर साथीदारांनी मिळून विविध कंपन्यांचे मोबाईल फोन्स, रोकड, दुचाकी आणि देशी विदेशी नोटा असा एकूण मिळून लाखोचा माल चोरून नेल्याचे निष्पन्न झाले. त्याने मोबाईल विक्री करून मोबाईल व रोख रक्कम वापरल्याचाही तपास स्पष्ट झाला आहे. ही घटना 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी उघडकीस आली. आरोपीस न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.